आई होणं म्हणजे एक चमत्कारच अनुभवणं असतं. दररोज शरीरात आणि मनात नवीन बदल, नवीन भावना, नवीन चिंता असतात आणि या सगळ्यातही एकच आवाज आतून कुजबुजतो, शांत रहा, सगळं ठीक होईल. Welcome to Aaiverse, जिथे प्रत्येक गीतेचा श्लोक गर्भातील बाळासाठी एक शांत स्पंदन बनतो आणि प्रत्येक आईच्या मनात प्रेम, संयम आणि प्रसन्नता जागवतो. तर पाहूया संस्कृत श्लोक पठणाचे लाभ. संस्कृत श्लोक पठण हे फक्त धार्मिक विधी नाहीत, ते एक साऊंड थेरपी आहे. श्लोक उच्चारताना आईच्या शरीरातून निर्माण होणारी कंपने गर्भातील बाळापर्यंत पोहोचतात. या नादामुळे बाळाच्या मेंदूतील न्यूरल कनेक्शन आणि भावनिक नियमन प्रणाली खूप मजबूत होते. जेव्हा आई शांततेने श्लोक म्हणते, बाळाच्या हृदयाचा ठोका स्थिर होतो आणि त्याच्या मनात विश्वास, प्रेम आणि स्थैर्य तयार होतं. तर पाहूया आजचा श्लोक. राग द्वेष वियुक्तैस्तु विषयानि न द्रियेश्चरन् आत्मवश्यैर्विधीयात्मा प्रसादमिधिगच्छति. तर पाहूया श्लोकाचा अर्थ. जो व्यक्ती राग आणि द्वेषापासून मुक्त राहून इंद्रियांचा योग्य वापर करतो, ज्याचं मन स्वतःच्या नियंत्रणात असतं, तो अंतःकरणातील प्रसन्नता आणि शांती दोन्हीही प्राप्त करतो. तर पाहूया गर्भवती आईसाठी संदेश. प्रिय आई, या श्लोकाचा अर्थ असा आहे की भावनांवर नियंत्रण ठेवणं म्हणजे त्यांना दाबणं नाही, तर त्यांना प्रेमाने समजावून घेणं. गर्भावस्थेत शरीरातील हार्मोन्समुळे भावना चढ उतार घेतात. कधी चिडचिड, चिंता, भीती, तर कधी अपराधीपणा पण येतो. पण गीता सांगते, राग आणि द्वेषापासून मुक्त राहा आणि मनाला आत्म्याच्या नियंत्रणात ठेवा. जेव्हा तू शांततेने भावनांकडे पाहतेस, त्यांना स्वीकारतेस, तेव्हा त्या तुला त्रास देणं थांबवतात. ही भावनिक स्थिरता तुझ्या बाळाला मिळणारी सर्वात सुंदर भेट आहे. तू जशी स्वतःच्या भावनांना प्रेमाने सांभाळशील, तसं बाळपण शिकेल की प्रत्येक भावना पवित्र आहे, पण आपण यात हरवायचं नाही. हा संस्कार म्हणजेच खरी मातृत्व साधना.
तर पाहूया गर्भसंवाद. माझ्या गोड बाळा, आईचं मन कधी कधी गोंधळलेलं असतं, कधी त्रास होतो, कधी राग येतो, अश्रू येतात. पण बाळा, मी शिकलंय की या सगळ्या भावनांकडे प्रेमाने पाहायचं, कारण त्याही तात्पुरत्या लाटाच आहेत. तू माझ्या गर्भात आहेस म्हणून मी तुला शांतता शिकवते. जेव्हा काही चांगलं होईल कृतज्ञ राहा, जेव्हा काही अवघड होईल स्थिर राहा. तुझ्या हृदयात कायम प्रसन्नता, करुणा आणि संतुलन राहो बेटा. तू मोठा झालास की जगात कुठेही गेलास तरीही शांत लहर तुझ्या आतून वाहत राहो. तर पाहू आजची प्रार्थना. हे श्रीकृष्णा, माझ्या बाळाच्या अंतकरणात शांती, संयम आणि समजूतदारपणा दे. त्याला अशी बुद्धी दे की तो परिस्थितीपेक्षाही मोठा राहो. त्याचं मन संतुलित राहो, ना रागात वाहून जाओ ना मोहात अडकून राहो. त्याच्या प्रत्येक विचारात शांतता आणि कृतीत प्रेम असो. तर प्रिय आईंनो, गर्भावस्था म्हणजे भावनांचा समुद्रच, पण त्या समुद्रातही तुम्ही स्थिर राहू शकता. हीच तर गीतेची शिकवण आहे. भावनांना येऊ द्या, पण मन स्थिर ठेवा. प्रत्येक दिवशी काही क्षण गीतेसोबत घालवा आणि बाळाला शांततेचा, संतुलनाचा आणि प्रेमाचा संस्कार द्या. Happy pregnancy. आई होणं म्हणजे एक